बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित एक कथा, गांडूळ. आज मी उमाला जेवायला बोलावलं होतं. उमाबरोबर अर्थात तिचा नवराही येणार होता. उमाचे आणि माझे संबंध आता अशा अवस्थेला आले होते की परस्परांना आपला सहवास दुसऱ्याला देण्यासाठी तहान लागली होती आणि त्याची तीव्रता क्षणोक्षणी अनावर होत होती. उमा ही अखेर एक विवाहित स्त्री आहे याचाही मला विसर पडला. आमच्या भुरट्या गाठीभेटी बाहेर पडत असत आणि चोरटे संबंधही होत असत, पण तेवढ्यावर संतुष्ट व्हायला आमची अधीर गात्र आता तयार नव्हती. स्नेहाचं मधाळ स्वरूप वासनेच्या स्पर्शाबरोबर वारुणीतच रूपांतर पावतं. उमा आणि मी एकत्र वाढलो, एकाच वाड्यात हसलो खेळलो. चेष्टेमध्ये उमाचे वडील मला जावई म्हणून हाक मारायचे तेव्हा मला संताप यायचा. त्या वयात सुद्धा उमा मला खेळगडी म्हणूनच हवी होती, बायको म्हणून नको होती. वास्तविक बायको म्हणजे काय हे तरी समजण्याचं वय होतं का माझं? त्या चिमुरड्या वयात आमच्या एक मामी होत्या, तसली बायको मला हवी होती. उंच निंच, लाडे लाडे बोलणाऱ्या, आपल्या हसऱ्या बोलण्यात साऱ्या पुरुषांचं लक्ष वेधून घेणाऱ्या, चापून चुपून कपडे नेसणाऱ्या मामी तेव्हाच्या कल्पना विश्वात सुद्धा मला बायको म्हणून पसंत होत्या. मामीनी बोलावलं की त्यांच्या अंगाखांद्यावर खेळताना मला एक प्रकारचं अमुक्त असं सुख वाटायचं. झोपाळ्यावर बसून त्यांच्याबरोबर उंच उंच झोके घेताना मी नेहमी कल्पना करायचो की असंच उंच उंच जावं, ढगाच्या पारीवर पाय देऊन स्वर्गात उडी मारावी आणि देवाकडून मोठेपण मागून घेऊन मामींनाच बायको करून टाकावं. आणि मग काय, मामीच्या मऊ मऊ कुशीत बिलगत, मामीच्या गोबऱ्या गालांना गाल घाशीत आयुष्यभर झोके घेत राहावं. मामीच्या मानानं उमा म्हणजे अगदी क्षुद्र होती. तो तेजाळ गौरवर्ण, ते हसरे ओठ, सावरीपेक्षाही मऊ वाटणारा तिचा मांसल देह, यापैकी उमाजवळ काहीच नव्हतं. मिचमीच्या डोळ्यांनी उमा फाटके कपडे घाली आणि आकार नसल्याप्रमाणे कशी तरी चाले. मामी चालताना मात्र असं वाटायचं की त्या केवळ अशा चालण्यासाठी जन्माला आल्या आहेत. त्यांना पाठमोरं चालताना पाहण्यात मोठी गंमत होती. त्या चालायला लागल्या की त्यांचे नितंब वक्रगतीने हलायचे आणि अधिक कोण हलतंय अशी त्या दोघात स्पर्धा सुरू व्हायची. पावलं पुढं टाकताना पोटऱ्यातून तो मांड्यापर्यंत अशी एक पांढऱ्या शुभ्र तेजाची शलाका चमकून जायची की पाहणाऱ्याचे डोळेच दिपून जायचे.
अर्थात आज याचं मी वर्णन करू शकतो, पण त्यावेळेला नुसतं ते जाणवत होतं. त्या तुलनेनं उमा अगदी सपक आणि मिळमिळीत होती. आम्ही वाढू लागलो तसतशी उमा अधिकच बेरूप झाली. उंचच उंच, उंच पपईच्या झाडाप्रमाणे तिची वाढ झाली. लग्नातल्या मांडवाच्या खांबांना तांबड्या पांढऱ्या पट्ट्यांची आवरणं देतात तसलं काहीतरी विचित्र कपडे ती वापरायची आणि तरीही आपण सुंदर आहोत असा ती ठसका करायची. आणि तिचा नवरा म्हणून माझा कोणी उल्लेख करू लागलं की मी तो झटकून टाकीत असे. मग पुणे सोडून मी शिक्षणासाठी बनारसला गेलो तेव्हा मी उमालाही विसरलो. माझ्या दृष्टीनं एक भाबडी बालमैत्रीण इतकीच काय ती तिची याद होती. पाच सहा वर्षे मला पुण्याला यायला मिळालं नाही आणि मग पुढे पुण्याहून माझ्या वडिलांची बदली झाली आणि उमाचा माझा संबंध जवळजवळ संपलाच. आयुष्यातील नाना रंग मी पाहिले, अनंत ठिकाणी भ्रमंती केली, अनेक नोकऱ्या केल्या, अनेक फुले चुरगाळली आणि अखेर दमछाक होऊन मुंबईला यायचं ठरवलं. मुंबईला नोकरी मिळण्याचीही मला वान नव्हती आणि नोकरीवर मी लगेच हजरही झालो. मुंबईत जरा स्थिर स्थावर झालो. हिकमती करून एक ब्लॉकही मिळवला आणि कंपनीच्या खर्चाने एक गाडीही घेऊन टाकली. आईची सुनमुख पाहायची चाललेली किरकिर आता संपवून टाकायची असा सुद्धा विचार आता मनात येऊ लागला. लग्नाची कल्पना येताच पहिली आठवण झाली मामीची आणि दुसरी उमाची. उमाच्या वडिलांनी जावई म्हणून केलेली माझी चेष्टा आठवली आणि मला हसूच आलं. मला बायको हवी होती मामीसारखी, पण आठवण मात्र झाली उमाची. उमा आत्ता काय करीत असेल? तिचं कोणाशी लग्न झालं असेल? याचा माझं मन उगीचच चाळा करू लागलं. एक दिवस ऑफिसात लंचनंतर टेबलावर पाय पसरून निवांत बसलो असताना चपराशी एक चिठ्ठी घेऊन आला. खरं म्हणजे मला आता कोणाचीही भेट घ्यायला नको होती. डोळे जड झाले होते आणि जमलं तर एक डुलकी घ्यायची होती. पण चिठ्ठीवर नाव होतं एका बाईचं. निद्रिस्त नाग जागा झाला. बेसावध विचार तरतरीत झाले. मी सावरून बसलो आणि आलेल्या स्त्रीला आत पाठवायला सांगितलं. दार करकरलं आणि लागोपाठ एक स्त्री, स्त्री कसली, मुलगीच माझ्यासमोर उभी राहिली. एखाद्या परिचित व्यक्तीप्रमाणे तिनं अंगाला बाक दिला. टेबलावर हात ठेवून ती मला म्हणाली, ओळखलं नाहीस मला?
माझ्या डोळ्यात तरीही थोडं आश्चर्य पाहून ती म्हणाली, मी उमा, उमा देवधर. आणि तिच्या त्या उद्गाराबरोबर माझ्या अंगातून अनाहूत आश्चर्य आणि सर्वव्यापी हव्यास सळसळत गेला. माझ्यासमोर जी उभी होती ती अनेक वर्षे माझ्या मनात घर करून राहिलेली माझी जीवनसाथीच. मामीच्या रूपानं जे सौष्ठव, जे लावण्य मी मनात बंदिस्त करून ठेवलं होतं ते मुक्तपणे आज आज समोर खडे होतं. ती म्हणत होती की मी उमा आहे आणि समोरची व्यक्ती तर मामीसारखी सुंदर आकर्षक दिसत होती. माझं मन थोडं बावचळलं. या मुंबई शहरात उच्चभ्रू समाजात ज्या गुळगुळीत कचकड्याच्या बाहुलीसारख्या गुबगुबीत परीटघडीच्या बायका भेटतात तशीच समोरची स्त्री होती. डोळ्यात लिलया निमंत्रण करणारा नाग होता. अंग बाकदार होतं. तोंडात किंचित घोगरा, नरमाईचा भाबडेपणाचं नाटक करणारा असा स्वर होता. सार्वजनिक कामाच्या निमित्तानं चांगल्या पुरुषात मिसळण्याची संधी साधणाऱ्या आणि आपल्या यौवनाचे घट हेंदकाळत फिरणाऱ्या मुंबईतील फॅशनेबल मॉडेलपैकी एक माझ्यासमोर उभं होतं. केवळ वागण्यातील सहजता आणि बोलण्यातील लाडीकपणा यावर विश्व जिंकू पाहणाऱ्या बायांचा तो एक नमुनाच होता. उमानं हे सारं रूप आकार कुठून कमावला देव जाणे, परंतु पाच सात वर्षांच्या अवधीत झालेल्या तिच्यातील सोनेरी फुलपाखरी दर्शनानं मी मात्र भांबावलो, एवढं खरं. आणि मग आम्ही भेटू लागलो, एकत्र जेवू लागलो. पायरीवरून चढत चढत मी तिच्या ओठापर्यंत सुद्धा पोहोचलो. तिनं कधीही प्रतिकार केला नाही. एवढंच कशाला, तिच्या डोळ्यातलं ते चावरं आमंत्रण मला त्या भुलभुलैयात घेऊन गेलं. केव्हा तरी तिच्या नवऱ्याचीही माझी ओळख झाली. असल्या बायकांचे नवरे असतात तसाच चंद्रशेखर मोठ्या पगाराचा हुद्देदार नवरा होता. भाबड्या चेहऱ्याचा, एकमार्गी, आपल्या नोकरीत सर्वस्वी बुडालेला. पण तरीही त्याच्यावर संतुष्ट व्हायला हवं इतक्या पात्रतेचा तो खचितच होता. त्याच्या सहवासात आल्यानंतर उमाचं हे रूप पालटलं का या पालटलेल्या रूपाचा चंद्रशेखरनं स्वीकार केला हे मला कळायला काही मार्ग नव्हता. हां, एवढं खरं, उमाला लग्न चांगलं मानवलं होतं. सुखासीनता अंगावर दिसत होती आणि तिच्या अतृप्त डोळ्यांचे कारण मला शोधूनही सापडत नव्हतं. उमाच्या घरी तसा मी चार दोनदा गेलो. नोकर चाकरांनी भरलेल्या त्या घरात पुढाकार घ्यायला मी घाबरलो. त्याचप्रमाणे स्वतःच्याच घरात पुढाकार घ्यायला उमाही घाबरली असली पाहिजे. घर शिगोशिग भरलं होतं. ते केवळ हलायचं बाकी होतं. काहीतरी निमित्त घडायला हवं होतं आणि ते निमित्तही लवकर घडलं.
एके दिवशी ऑफिस सुटल्यावर घरी परत जाताना उमा भेटली. उमाला मी घरी सोडायचं कबूल केलं. माझ्या निमंत्रणाची ती जणू वाटच पाहत होती. आम्ही फोर्टमधून निघताच कुठंतरी चहा घ्यायला म्हणून थांबायचं ठरवलं. त्या दिवशी तिच्या वागण्यातला जादा लाडकावा मला अस्वस्थ करीत होता. जणू काही नुकतं लग्न झाल्या नवरा बायकोप्रमाणे तिचं वागणं चाललं होतं. चार चौघात आपल्या छातीवर मोठ्या तोऱ्यानं मंगळसूत्र मिरवीत ती मला लगटून बसली होती. नवरा बायकोचे सुखसंवाद चालावेत तसेच काहीतरी खोचक आणि लोभस संवाद ती घडवीत होती. मध्येच खुसूखुसू हसत होती, हातावर हात टेकवीत होती आणि स्पर्शासाठी अधीर झालेली तिची बोटं माझ्या बोटांवर दाबत होती. मला तापवण्याचे जेवढे काही प्रयत्न होते तेवढे सारे काही तिने केले. तरीही हवा तेवढा अग्नी माझ्या डोळ्यात तरारलेला नाही असं पाहून ती म्हणाली, कसला रे विचार करतोयस? नेहमीचा मूड नाही दिसत तुझा. तसं काही नाही, मी एकदम म्हणालो. पण असं म्हणताना माझं लक्ष मात्र तिच्या चमकणाऱ्या मंगळसूत्राकडे होतं. तिच्या ते लक्षात येताच ती एकदम हसली आणि म्हणाली, काय ऑर्थोडॉक्स आहेस रे तू? त्या तिच्या शब्दासरशी सारं काही उघड झालं. समोरचा रस्ता दिसू लागला आणि अवघड वाटणारं रसायन खदखदू लागलं आणि मी तिच्याबरोबर तिच्या घरी आलो. त्या दिवशी चंद्रशेखर पुण्याला गेला होता. नोकर चाकरही कुठल्या तरी निमित्तानं उमानं बाहेर पाठवले होते. उमाची सर्व सौंदर्य मला त्या दिवशीच ज्ञात झाली. जोपर्यंत सुख अप्राप्य असतं तोपर्यंत आपण मनाची सदैव समजूत घालू शकतो की बाबा हे तुझ्यासाठी नाही. पण एकदा ते आपल्या आवाक्यात आहे असा अंदाज लागला की मग मात्र आपण त्याला शरण जातो, त्याचा हव्यास धरू लागतो. एखाद्या कैफी माणसाप्रमाणे आपण त्याच्या अधीन होतो आणि आणि स्वतःचं सारं अस्तित्व गमावून आयुष्यभर केलेली वाटचाल विसरून आपण एका नव्या भुलभुलैयात गुरफटून जातो. येणाऱ्या अडचणीतून आपल्या बुद्धीनं आपण सुटून जाऊ असा एक खोटा चातुर्याचा डौल आपल्याला येतो. केवळ योगायोगानं अनेकदा आपली चमत्कारिक प्रसंगातून सुटका होते खरी, सारासार विवेकशक्ती क्षीण होते, निर्बंध मूर्खपणाचे वाटतात. त्या सुखावर आपला हक्क वाटू लागतो. आड येणाऱ्या शक्ती अन्यायजनक वाटतात. पापाचा रस्ता मखमली वाटतो. जगातली सारी सुख मिळवण्यात व परमेश्वरी सुविधांवर आपण न्यायच करतो आहोत असं वाटतं. सुखाचा व स्वादांचा अनादर करणं हे खेडवळपणाचं वाटतं आणि अखेर पापाचं सुद्धा एक तत्वज्ञान बनतं.
मला हे कळत का नव्हतं की उमा ही एक परस्त्री आहे म्हणून? कदाचित रानटीपणाचे जे अवशेष आपल्या अंतःकरणात शिल्लक असतात त्यामुळे दुसऱ्याच्या वस्तूचं अपहरण हेच पौरुषाचं लक्षण वाटतं. त्यात एक साहस आहे, थ्रिल आहे आणि मिळमिळीत आयुष्यातून रोमॅन्टिक आयुष्यात शिरण्याची ती एक वेस आहे. असं असं एक सोयीचं तत्त्वज्ञान बनतं. दुसऱ्याची बायको थोडी कुरूप असली तरीही चालते, कारण ती दुसऱ्याची असते. तिच्यातलं मुख्य सौंदर्य नाकाडोळ्यांपेक्षा तिच्या कुणाच्या तरी परक्या माणसाच्या मालकी हक्कात असतं. उमा केवळ दुसऱ्याची स्त्री नव्हती, तर एका अधिकार संपन्न पुरुषाची स्त्री होती. कुणालाही मोह पडावा अशी नजाकत तिच्यापाशी होती आणि त्यापेक्षाही तिच्यावर माझा काही हक्क होता. मला ती पदोपदी कामोत्सवाचं निमंत्रण देत असताना मी ते नाकारणं यात तरी पुरुषार्थ कुठे होता? आपल्याला सोयीस्कर असे तत्वज्ञानाचे तुकडे आपल्याला कुठूनही मिळवता येतात. मलाही मिळवायला जड गेलं नाही. उमाचे आणि माझे संबंध वाढत्या श्रेणीत होते. स्थळ, काळ आणि तारतम्य यांची बंधनं ते जुमानेनात. असलेली बंधनं तोडण्याची ताकद नव्हती. ती बंधनं मानण्याची इच्छा नव्हती. परंतु संस्कारानं बंधनं मानावी लागतच होती आणि त्यांचा काच तर सहन होत नव्हता. चंद्रशेखरच्या वाढदिवसानिमित्त उमाच्या घरी एकदा जेवायला गेलो असताना गृहस्थ धर्माचं आचरण करीत आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर उमानं पुष्कळच ताबा ठेवला होता. मस्त जेवणानंतर झोपाळलेल्या डोळ्यात आम्हा दोघांच्या परस्पराविषयीच्या अभिलाषा चोरटेपणाने आत शिरत होत्या. तेवढ्यात टेलिफोन आल्यामुळे चंद्रशेखर खोलीतून बाहेर गेले. आसक्तीचे चमत्कारिक रूप उमानं धारण केलं आणि चटकन उठून तिनं मला घट्ट मिठीत घेतलं आणि विड्यानं सुगंधित झालेल्या तिच्या ओठांचा गंध मला देऊ केला. तिच्या आक्रस्ताळेपणाशी जमवून घेण्यापेक्षा भयानं मी भांबावून गेलो. त्यामुळे त्या निसटत्या सुखात भागीदारी करणं मला तरी अशक्य झालं. चंद्रशेखर केव्हाही परतण्याची शक्यता होती आणि तेवढ्यात उमानं माझ्यापासून दूर व्हायला हवं होतं. तिच्या ओठांच्या उघडझापीपेक्षा दाराची उघडझाप मी काळजीनं निहाळीत होतो आणि ती जेव्हा हलली त्या क्षणी दार उघडून चंद्रशेखर खोलीत आले. मला फार शरमल्यासारखं झालं. घडलं त्यापैकी चंद्रशेखरनं काही पाहिलं की काय या शंकेनं माझा चेहरा गोरामोरा झाला. परंतु उमाच्या चेहऱ्यावर मात्र अगदी निरागस भाबडेपणा होता. उमा माझ्यापासून हलताना तिचा पदर किंवा तिने केलेल्या माझ्या गालावरच्या पुसट लाल खुणा यापैकी काहीतरी चंद्रशेखरनं नक्कीच पाहिलं असलं पाहिजे. पुढच्या साऱ्या संभाषणातला रसच हरवला. काहीतरी निमित्त सांगून मी तिथली बैठक आटोपती घेतली आणि घरी निघून आलो.
पुन्हा जेव्हा उमाची गाठ पडली तेव्हा मी तिला त्याबद्दल विचारलं. तेव्हा ती म्हणाली, शेखर अगदी भाबडे आहेत, त्यांना कसली सुद्धा शंका आली नाही. ते भाबडे आहेत म्हणून का तू अशी वागतेस? नाक उडवून उमा म्हणाली, तसे ते चांगले आहेत, पण खरं सांगू, प्रेम करायला चांगुलपणा अपुरा असतो. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंतच्या आयुष्यात असा एकही प्रसंग नाही मला हवी असलेली गोष्ट नको असं त्यांनी म्हटलं नाही. मला हवं त्याप्रमाणे त्यांनी आपलं आयुष्य बेतून घेतलं, न कुरकुरता. त्यांच्या सहवासात धुंदी अशी कशी येत नाही. अति गोड खाल्ल्यानं जशी मिठी बसते तसंच त्यांच्या स्वभावाचं झालं आहे. आणि मी, तुझी ही गोष्टच निराळी आहे रे. सांग तरी. लहानपणी तुम्हाला हिडीस फिडीस करायचंस ना, तेव्हापासून तुला मिळवायचंच असं मनाला मी सारखं शिकवीत होते. मला जे आवडतं ना ते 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 सारं मी मिळवलंय. काही म्हणू उमा, त्या दिवशीच्या प्रसंगापासून मला तुझी भीती वाटायला लागली आहे. अरे चल रे, तू कशाला काळजी करतोयस, माझं मी पाहून घेईन. आणि तो प्रसंग मी विसरण्याचा प्रयत्न करू लागलो. उमाचा अडदांड हव्यास हा जरी माझ्या चिंतेचा विषय असला तरी तिचं अनोखं लावण्य आणि प्रेरक व्यक्तिमत्व यांच्या विळख्यात मी अधिकाधिक गुंतत होतो. शक्यतोपर्यंत आमचं तिघांचं एकत्र येणं मी टाळत होतो. परंतु अनेक वेळा चंद्रशेखरला मला टाळता येत नसे. त्याच्या डोळ्याला डोळा भिडवताना क्षुद्रत्वाची एवढी अपार जाणीव मला व्यथित करी की तो सारा सहवास मला तापदायक होई. पण माझ्या वाढदिवसानिमित्त मला त्यांना जेवायला बोलवावं लागलं. आज उमा जेवायला येणार, चंद्रशेखर जेवायला येणार. मद्याचे एक दोन घुटके पोटात जाताच उमा अंतर्बाह्य फुलून जाते आणि मग तिला आवरणं मला फार कठीण होतं. आपल्या मनातल्या भावना लपवून जगात जगावं लागतं याचा मुळी तिला विसरच पडतो. कदाचित असंही असेल की तिच्या अंतःकरणात जागृत झालेली माझ्याविषयीची अभिलाषा पंख पसरून उंच उडत असेल आणि बिचारी उमा अभिलाषेच्या त्या गतीबरोबर अकारण फरफटत जात असेल. तिच्या डोक्यात जेव्हा असा झंझावात उठतो तेव्हा ती अधिकच सुंदर दिसू लागते. तिच्या देहाची सारी सामर्थ्य माझ्यासाठी जागी होऊ लागतात. आजही असंच झालं. तिला आवडते म्हणून मी आज जीन आणली होती. त्या पांढऱ्या शुभ्र द्रवाचा तिच्या अभिलाषेशी संयोग झाला आणि तिच्या डोळ्यांतून कापराप्रमाणे वासना पेटू लागली. तिला कोणतंही सहकार्य न देता सुद्धा ती पेटतच राहिली.
त्या साऱ्या शृंगार चेष्टितांची माझ्या मनात घृणा उत्पन्न होऊ लागली आणि म्हणून काय करावं, त्या भडकत्या ज्वालेला कसं विझवावं, त्या उसळत्या लाटेला कसं थोपवावं याचाच मी विचार करीत राहिलो. चंद्रशेखर शांत होता. त्याला हे काही कळतच नव्हतं का कळून सवरून तो शांत होता हेच मला उमजेना. त्याच्या डोळ्यात कुठेतरी अंगार फुलावा आणि समोरच्या मायाविनीचे खेळ त्यानं थांबवावेत असं सुद्धा माझ्या मनात क्षणभर येऊन गेलं. जेवण चालू असताना मला जेवण गोड लागेना. सारा सहवास बेरूप वाटू लागला. सारी सौंदर्य कुरूप वाटू लागली. आमच्या दोघांच्या एकांतापेक्षाही तिघांच्या संगतीत उमा जास्त क्षुब्ध होते हे आज माझ्या ध्यानात आलं. आपल्या नवऱ्यासमोर एका परपुरुषाचं आकर्षण, अभिलाषा आणि हव्यास व्यक्त करण्यात तिला का आनंद वाटत होता हे केव्हा तरी मी खास समजून घेणार होतो. ती विकृती होती का सूड होता? का सुखाच्या वाटेवरती बेहोशीनं वागत होती? नागिनीच्या विळख्यात सापडल्यानंतर त्या सुवर्ण तप्त सौंदर्यात मोहित होऊन अडकून पडावं अशी काही लुब्ध अवस्था मला प्राप्त झाली. जेवण पार पडताच काहीतरी कामाचे निकड असल्यानं चंद्रशेखर जायला निघाला. जाताना तो म्हणाला, संध्याकाळच्या शोचं विसरू नका, मी परस्पर थिएटरवर येतो. चंद्रशेखर गेल्यानंतर आपोआप माझा राग ओसरला. ज्या लावण्याचा हल्ला मी परतवीत होतो तो परतवण्याचं मला काही कारण नव्हतं. माझ्या काही शंका कुशंका, राग, लोभ सारं काही क्षणार्धात मी विसरून गेलो आणि मला मिठीत घेण्यासाठी पसरलेल्या हाताच्या विळख्यात आपखुशीनं पोहोचलो. उमाचं आक्रमक आवाहन मला अनंत योजने दूर घेऊन गेलं आणि त्या अग्निज्वालेत आम्ही दोघंही जळून तृप्त झालो. त्या तृप्तीच्या बेहोशीत आम्ही कितीतरी वेळ होतो. उमा केव्हाच गाढ झोपली होती. तिचा अनावृत्त भरदार लावण्य मुक्त मनानं मी डोळ्यात साठवीत होतो. अंगोपांग बधीर झाल्यानंतर अशा लावण्यानं चैतन्य पुन्हा जागं होणं सुद्धा काही कठीण नव्हतं. उमाला जागी करावी म्हणून मी तिला हलवणार तोच दार वाजलं आणि चंद्रशेखर आत आला. विना वस्त्र निद्रिस्त झालेल्या उमेला त्यानं डोळाभर पाहिलं आणि माझ्या डोळ्याला डोळा भिडवून तो म्हणाला, किल्ली राहिली होती ती न्यायला आलो होतो. संध्याकाळचं मात्र विसरू नका हं. पिक्चर सव्वा सहा वाजता आहे. Bye bye. किल्ली उचलत चंद्रशेखर खोलीबाहेर निघून गेला. चंद्रशेखरला पाहताच मला वाटलं होतं आपल्याला पृथ्वी पोटात घेईल तर बरं होईल. थंड डोळ्याने तो बाहेर जाताच रक्तपिती झालेल्या माणसाप्रमाणे माझं सारं आयुष्य मलिन आणि किळसवानं वाटू लागलं. सारं जगच असुंदर वाटू लागलं आणि उकिरड्यावरच्या गांडुळाचाही मला हेवा वाटू लागला.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.